सध्या देशात व राज्यात सातत्याने होत असलेले पक्षपाती राजकारण, अन्यायकारक धोरणे आणि जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे होत असलेले दुर्लक्ष यामुळे सर्वसामान्य जनता प्रचंड कंटाळली आहे, असे स्पष्ट मत मुंबई प्रभारी ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी व्यक्त केले. ते लॉर्ड बुद्धा टीव्हीशी विशेष संवाद साधत असताना बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले की फुले शाहू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतावादी, मानवतावादी विचारांवर आधारित राजकारण करणारी बहुजन समाज पार्टी ही एकमेव राष्ट्रीय पार्टी आहे. जयमंगल धनराज पुढे म्हणाले की मुंबईसारख्या महानगरात राहणाऱ्या बहुजन समाजाला सध्या एक सक्षम, विश्वासार्ह आणि विचाराधिष्ठित पर्यायाची गरज आहे. ही गरज बहुजन समाज पार्टीच पूर्ण करू शकते. बहुजन समाजाचे प्रश्न, हक्क आणि न्यायासाठी बसपा ठामपणे उभी आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बहुजन समाजाने पक्षपाती राजकारणाला नकार देत परिवर्तनासाठी बसपाला संधी द्यावी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
मुंबई महानगरपालिका महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे अनेक राज्यांच्या बजेटपेक्षाही जास्त बजेट असणारी ही मुंबई महानगरपालिका आहे. आणि बहुजन समाज पार्टी आम्ही देशातली तिसऱ्या नंबरची राष्ट्रीय पार्टी, फुले शाहू आंबेडकरी विचारांवर चालणारी एकमेव राष्ट्रीय पार्टी. या अर्थानं मुंबईमध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण भारत देशातील लोक राहतात. त्या सगळ्या भारत देशातील लोकांना, बहुजनांना मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही एक पर्याय उभा करून देत आहोत. पर्याय मी यासाठी म्हणतोय की मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं होत असलेले पक्षफुटीमुळे असू दे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे पक्षांतर जे होत आहेत, कोणी कोणत्याही पक्षात उड्या मारतात, कोणी या पक्षातून त्या पक्षात जातात, कोणी कधी आज जो माणूस या पक्षात येतो उद्या दुसऱ्या पक्षात दिसेल याचा काही भरोसा राहिलेला नाही. आणि या सगळ्या या धांदलीला जनता कंटाळलेली आहे. जनता शाश्वतीनं, विश्वासानं लोकांच्या कामं करणाऱ्या पक्षांना आणि उमेदवारांना खरं म्हणजे निवडून द्यायला इच्छुक असते. अशा परिस्थितीमध्ये एक सक्षम पर्याय म्हणून बहुजन समाज पार्टी आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उतरत आहे.
सफाई कामगारांसाठी अस्तित्वात असलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजना महानगरपालिकेने धोरण बदलून व शासन निर्णय वगळत बंद केली असून त्याऐवजी नवीन आश्रय योजना आणण्यात आली आहे. ह्या नव्या योजनेअंतर्गत पात्र सफाई कामगारांना मालकीची घरे मिळणार होती, मात्र आता ही घरे मिळणार नाहीत अशी तीव्र भीती कामगारांमध्ये निर्माण झाली आहे. या गंभीर विषयावर लॉर्ड बुद्धा टीव्हीशी बोलताना बहुजन समाज पार्टीचे मुंबई प्रभारी ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी ठाम भूमिका मांडली. मुंबई महानगरपालिकेत बसपाचे नगरसेवक निवडून आले तर सफाई कामगारांचा घरांचा हा प्रश्न प्राधान्याने निकाली काढू.
सफाई कामगारांच्या हक्कांवर कोणताही अन्याय सहन केला जाणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. सफाई कामगारांच्या न्याय हक्कांसाठी बसपा रस्त्यावर उतरून लढा देईल, असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे.
सफाई कामगारांच्या प्रश्नावर तर आमची फार म्हणजे स्पष्ट भूमिका आहे. सफाई कामगारांचे 2-3 प्रामुख्याने प्रश्न आहेत. बघा, सफाई कामगारांना मिळणाऱ्या त्यांच्या सेवेत महानगरपालिकेच्या अंडर हे सफाई कामगार आहेत सगळे लोक. या सफाई कामगारांना महानगरपालिकेकडून मिळणाऱ्या ज्या सोयी सवलती आहेत कर्मचारी म्हणून त्यांचा एक अभाव, त्यात एक कंत्राटीकरणाचं एक नवीन संकट उभं झालेलं आहे ते. पण सफाई कामगारांचा एक मुख्य प्रश्न आहे बघा, कुठलाही प्रस्थापित राजकीय पक्ष यावर बोलायला तयार नाही आहे. सफाई कामगारांचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सफाई कामगारांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजना एक योजना आणलेली आहे, ज्यामध्ये पात्र असणाऱ्या सफाई कामगारांना पिढ्यानपिढ्या ती लोक तिसरी तिसरी पिढी त्या लोकांची काम करते सफाई कामगार म्हणून, आणि ते ज्या स्टाफ क्वार्टर्समध्ये राहतात ते मालकी हक्कानं देण्याच्या ही योजना आहे रिडेव्हलपमेंट करून. आणि तुम्हाला सांगतो, पुणे महानगरपालिका, अहमदनगर महानगरपालिकेमध्ये श्रमसाफल्य योजना लागू झाली, परंतु मुंबईमध्ये जमिनीच्या रिडेव्हलपमेंटचं मॅथमॅटिक्स वेगळं आहे, गणित वेगळे आहेत, जमिनीचे भाव अत्यंत प्रचंड महागड्या जमिनी आहेत आणि त्यामुळं या जमिनी जिथे सफाई कामगार राहतात ते पात्र आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेनुसार, मात्र त्यांना ती योजना न राबवता महानगरपालिका आपलं धोरण बदलून, महाराष्ट्र शासनाचं धोरण बदलून, GR ला वगळून त्यांनी नवी एक आश्रय योजना निर्माण केली, नवीन आश्रय योजना काढली, ज्यामध्ये या पात्र सफाई कामगारांना जिथे मालकीची घरं मिळणार होती तिथे ती मिळणार आहेत अशी भीती निर्माण झालेली आहे. आणि मुंबई महानगरपालिकेत जर बहुजन समाज पार्टीचे नगरसेवक निवडून आले तर प्रामुख्याने या सफाई कामगारांचा हा प्रश्न आहे तो आम्ही निकाली काढू, कारण या सफाई कामगारांमध्ये सगळेच्या सगळे 100% कर्मचारी जे आहेत ते बहुजन समाजातले आहेत.
मुंबई महानगरपालिकेकडे कोट्यवधी रुपयांचे बजेट असतानाही महापालिकेच्या शाळांची अवस्था समाधानकारक नाही. ही स्थिती बदलून मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना दर्जेदार व स्पर्धात्मक शिक्षण महापालिकेच्या शाळांमधूनच मिळावे यासाठी ठोस प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन बसपाचे मुंबई प्रभारी ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी केले. शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत सुविधा सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणणे हाच आमचा प्राधान्यक्रम असून मुंबईकरांना न्याय देण्यासाठी बसपा ठामपणे उभी राहील, असेही त्यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही सोबत बोलताना स्पष्ट केले.
100 दिवसात निर्णय घेण्यासाठी आम्हाला दोन गोष्टी प्रामुख्याने आम्ही अजेंड्यावर आमच्या असणार आहेत, ते म्हणजे शिक्षण, या मुंबई शहरातील महानगरपालिकेच्या शाळांची स्थिती सुधारणे, झोपडपट्ट्यांमध्ये असू दे किंवा इतर ठिकाणी मुंबईमध्ये राहणाऱ्या आमच्या कष्टकरी श्रमकरी वर्गातील, मध्यमवर्गीय वर्गातील, कारण ही मुंबई या कष्टकऱ्यांच्या मेहनतीवर उभारलेली मुंबई असं आपण सातत्यानं म्हणतो, या कष्टकऱ्यांना दर्जेदार उत्तम शिक्षण महापालिकेच्या शाळातच मिळावं, महापालिकेच्या शाळांमध्येच मिळावं, यासाठी प्रकर्षानं आमचा प्रयत्न राहील. आणि दुसरी गोष्ट आरोग्य. आपण ज्या वार्डामध्ये बसलेलो आहोत आता 202 नंबरचा वार्ड आहे, KEM hospital इथून जवळ आहे, महानगरपालिकेचं KEM hospital आहे. तुम्ही कुठल्याही महानगरपालिकेच्या इस्पितळामध्ये जर जाऊन पाहिलं तर तिथे जाणाऱ्या पेशंटला 2-10 रुपयाची जी काय असेल ती चिठ्ठी फाडणे एवढीच फक्त सुविधा आहे. अदरवाईज त्याला कराव्या लागणाऱ्या टेस्ट, त्याला लागणाऱ्या इतर गोष्टी सगळ्याच्या सगळ्या त्याला बाहेरून कराव्या लागतात. आणि एक मोठा आपण असं म्हणूया की हे एक मोठं काहीतरी गोड बंगाल असल्यासारखं आहे. जे महानगरपालिका कोट्यावधीचं बजेट असणारी महानगरपालिका तिथल्या नागरिकांना तिथल्या तिथे हॉस्पिटल्समध्ये CT scan, MRI, sonography, blood test असतील वेगवेगळ्या, त्या आतल्या आत वाजवी दरात मिळाल्या पाहिजेत, यासाठी आमचा प्रकर्षानं कटाक्ष असणार आहे.
नोटा हा पर्याय उपलब्ध असताना कोणतीही निवडणूक बिनविरोध झाली असे म्हणता येत नाही, असे ठाम मत बहुजन समाज पार्टीचे मुंबई प्रभारी ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी व्यक्त केले आहे. आजच्या परिस्थितीत छोट्या व सामान्य पक्षांसाठी निवडणूक लढणे अत्यंत कठीण झाले आहे, असे सांगत त्यांनी सध्याच्या निवडणूक व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. मोठ्या व गब्बर पक्षांच्या दबावामुळे गरीब व छोट्या पक्षांचे उमेदवार निवडणुकीत उतरूच नयेत अशी परिस्थिती निर्माण होत असल्याचा आरोपही ॲडव्होकेट धनराज यांनी केला आहे. ही स्थिती कायम राहिल्यास ती लोकशाहीसाठी अत्यंत घातक ठरेल, असा इशाराही त्यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीसोबत बोलताना दिला आहे.
स्थानिक स्वराज्य बघा, बिनविरोध नावाचा एक प्रकार आता नव्यानं हल्ली हल्ली आलेला आहे. एकीकडे निवडणुकीच्या तुमच्या त्या वोटिंग मशीनमध्ये नोटाचा पर्याय असताना नुसता एक उमेदवार जरी असला त्याला बिनविरोध तुम्ही म्हणू शकत नाही. ज्या अर्थी तिथे नोटा हा पर्याय अवेलेबल आहे त्या अर्थी तो बिनविरोध होऊ शकत नाही. मात्र या बिनविरोधच्या विरोधात सगळ्या पक्षांनी रान उठवलं आणि अगदी सुप्रीम कोर्टाने देखील काल परवा फार समाधानकारक एक निर्णय दिलेला आहे. त्यामुळं एक तो प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, छोट्या मोठ्या पक्षांना निवडणूक लढणं इतकं कठीण करून ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अर्ज द्यावे लागले, वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या द्याव्या लागल्या. मुंबई महानगरपालिकेत दहिसरमध्ये जरी कोणाला निवडणूक लढायची असेल तरी त्याला मस्जिद बंदरला येऊन एक सर्टिफिकेट घेऊन जावं लागलं की मी कंत्राटदार नाही आहे. म्हणजे या प्रकारामुळे तुम्हाला लक्षात येईल, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक 11,500 लोकांनी अर्ज घेऊन गेले, फक्त 2,500 लोकांच्या आसपास लोकांनी अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे निवडणूक ही सर्वसामान्यांना कठीण करून टाकलेली आहे. जिथे लोकांना आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपल्या आवडीच्या पक्षाच्या माध्यमातून निवडणुका लढायच्या आहेत, गब्बर पक्षांच्या टक्करमध्ये सर्वसामान्यांचे तुलनेने आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेले पक्ष निवडणुकांमध्ये उमेदवार देखील उभे करण्याच्या क्षमतेमध्ये नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते खऱ्या मोठं मोठं आव्हान हे खऱ्या अर्थाने यामध्ये लोकशाही प्रक्रियेच्या अनुषंगाने असल्याचं दिसून येते.
सत्तेत असलेले लोक आपल्या अधिकारांचा गैरवापर करत असून सत्तेचा दुरुपयोग केला जात आहे. यामुळे लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांना धोका निर्माण झाला आहे, असा घणाघाती आरोप बहुजन समाज पार्टीचे मुंबई प्रभारी ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी केला आहे. लोकशाहीचा गाभा जपण्याचे आणि सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्याचे काम बहुजन समाज पार्टी करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ज्या दिवशी बहुजन समाजाला आपल्या मतांची खरी ताकद आणि सामर्थ्य समजेल, त्या दिवशी बहुजन समाज पार्टी हीच खरी बहुजनांची पार्टी आहे असा विश्वास जनतेच्या मनात बसेल. त्या दिशेने आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत, असेही ते म्हणाले. मुंबई प्रस्थापित पक्षांमुळे जनता वैतागली असून बहुजन समाज पार्टी हा एक सक्षम आणि विश्वासार्ह पर्याय म्हणून उभा राहणारच, असा ठाम विश्वास ॲडव्होकेट जयमंगल धनराज यांनी व्यक्त केला आहे.
पैसा, गुंडागिरी आणि सत्ता याला या सगळ्या गोष्टींचं केंद्रस्थान आहे या देशातली जनता. जनता ज्यांच्या सोबत असेल त्यांची सत्ता येते, त्यांच्याजवळ धनसंपत्ती देखील येते. हे लोक सत्ताधीश असल्याने, सत्ताधीश झाल्याने हे सगळं करतायत, सत्तेचा दुरुपयोग करतायत, गैरवापर करतायत. त्याचं उदाहरण कोलाबा विधानसभेमध्ये सध्याचे विधानसभा अध्यक्ष असणाऱ्या राहुल नार्वेकरांनी ज्या प्रकारे इतर पक्षाच्या उमेदवारांना आपले फॉर्म भरण्यापासून वंचित करण्यामध्ये फार मोठी भूमिका पार पाडली असं म्हटलं जातं, मोठ्या प्रमाणात त्याच्यावर बातम्याही बनल्या, सगळं झालं. हा जो दुरुपयोग आहे हा रोखायचा असेल तर जनतेला सजग करणे, जनतेला पर्याय म्हणून बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून उभे राहणे, शेवटपर्यंत मैदानात टिकणे आणि त्याचं सडेतोड उत्तर देण्यासाठी जनतेला बहुजन समाज पार्टीच्या सोबत उभं राहण्यासाठी तयार करणे. मला सांगतो तुम्हाला, तुम्हाला सांगू इच्छितो मी Lord Buddha TV चॅनलच्या माध्यमातून, या लोकशाहीचा प्रजासत्ताकाचा खरा अर्थच असा आहे की सगळी सत्ताधीश या देशाची जनता आहे आणि निवडणुकांच्या माध्यमातून ही शक्तिशाली जनता ज्याला हवं त्याला सत्तेमध्ये बसवू शकते, पायउतार करू शकते. हा सगळा जो लोकशाहीचा गाभा आहे त्याला खऱ्या अर्थानं जपण्याचं आणि सुदृढ करण्याचं काम बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. अर्थातच ठरू शकते. बहुजन समाज पार्टी ज्या समाज घटकांच्या आधारावर, ज्या समाज घटकांच्या मदतीनं, तो शब्द जो आमच्या नावामध्ये पक्षाचा, तोच आपल्या मला वाटतं प्रश्नाचं उत्तर आहे. बहुजनांना ज्या दिवशी त्यांच्या मताची ताकद, त्यांच्या मताचं सामर्थ्य कळेल, बहुजन समाज पार्टी बहुजनांची पार्टी आहे यावर त्यांचा विश्वास बसेल, बहुजन समाज पार्टीच्या समोर एकाही पक्षाला टिकण्याचं सामर्थ्य राहणार नाही. मात्र त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आहोत. आमचे निरंतर प्रयत्न निश्चितपणे तुम्ही म्हणता तसं मुंबईमध्ये बहुजन समाज पार्टी हा सगळ्या प्रस्थापितांना पर्याय म्हणून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.